नमस्कार मंडळी, अशी दुधी भोपळ्याची कोफ्ता करी करण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर पाहू कशी करायची कोफ्ता करी. दुधी भोपळावरचे साल काढून घेतलेले आहे, असे कापून घेते दोन तुकडे करून. किसणी एक घेतलेले, त्याच्यावर आता मी दुधी भोपळा आता ह्याच्यावर किसून घ्यायचे दोन्ही तुकडे. भोपळ्याचा किस एवढा पडलेला आहे. आता एका बाउलमध्ये मी हे सर्व पिळून घेते पाणी काढून. सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. हे पाणी असंच ठेवायचं आहे. दुधी भोपळ्याचे कोफ्ते करण्यासाठी साहित्य पहा. अर्धा कप बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक मोठा चमचा लाल तिखट, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. इथे मिरच्यासुद्धा हिरव्या वापरू शकता. ओवा अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घालायचं आहे, कोथिंबीर अर्धी वाटी घालायची आहे, कसुरी मेथी अर्धा चमचा घ्यायचा आहे. भोपळ्यामध्ये आता मी हळद घालते, धनेपूड घालते, जिरेपूड घालते, लाल तिखट घालते, ओवा बारीक चिरून घालायचा आहे म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट आहे ती घालते, कसुरी मेथी आहे ती बारीक चोळूनच घालायची आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे. ह्या पिठात थोडं थोडं बेसन पीठ घालून मळून घ्यायचं आहे, भज्यासारखं तयार करून घ्यायचं आहे कोफ्त्यासाठी. एकदम पीठ घालायचं नाही, थोडं थोडं घालत घालत मळायचं आहे. ह्यात थोडं पाणी घालावं लागलं तर थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं 1-2 चमचे पाणी घातलेलं आहे मी. मिक्स करायचं, एक 10 मिनटं भिजत ठेवायचं. एक कांदा मी घेतला आहे, तो चिरून घेते. मोठा ओबडधोबड चिरला तर चालते, कारण ह्याची पेस्ट करायची आहे, त्यासाठी मी असा ओबडधोबड चिरते. मिक्सरला पेस्ट करून घ्यायची ह्याची. आणि टोमॅटोची सुद्धा पेस्ट करायची आहे, त्यामुळं मी हा मोठा मोठा चिरून घेते. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया कांदा, टोमॅटो बारीक करून घ्यायचा आहे हे सर्व. तर मिक्सरला लावण्यासाठी तेल गरम करत ठेवले पॅनमध्ये. आपलं हे पीठ 10 मिनिटं भिजलेलं आहे कोफ्त्याचं. तर आता हे असे कोफ्ते करून घ्यायचे, असे गोल गोल छोटे छोटे गोल गोल करून घ्यायचं आणि ह्यात सोडायचं आहे. आता सर्व मी करून घेणार आहे.
आता हे पलटून घ्यायचे. आपण जसे भजी करतो त्याप्रमाणे कोफ्ते करायचे आहेत. तर हे आता भाजण्यासाठी पलटून घ्यायचे, भज्यासारखेच होते साधारण हे. तर हे असे पलटून घेऊन परतून घेऊन करायचे आहेत, भाजून चांगले घ्यायचे. आपले हे आता कोफ्ते तयार झालेले आहेत. आता मी हे काढते आहे एका टिश्यू पेपरमध्ये. हे चांगलं तेल गाळून घ्यायचं. पूर्ण तेल गाळून झाल्यानंतर टिश्यू पेपरवर असे काढायचे आहेत. हे सर्व काढून घेते मी. असे मी आता गाळून तेल काढून घेतले टिश्यू पेपरवर. असेच मी सर्व कोफ्ते तळून घेणार आहे. रामपत्री एक, इथे दालचिनी एक घेतले, 4 लवंगा घेतल्यात. तर हे असे मी खडे मसाले घेतलेले आहेत. तर त्यासाठी दुसरे काय काय मसाले लागतात ते पहा. हे कांदा एक आणि टोमॅटो चिरलेला आपण ओबडधोबड त्याची पेस्ट करून घेतल्या. जिरे एक चमचा घेतला आहे, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, आलं लसूण पेस्ट एक चमचा, किचन किंग मसाला एक चमचा, कोथिंबीर घेतल्या एक छोटी वाटी, कसुरी मेथी एक चमचाभर छोटा, मोठे 2 चमचे लाल तिखट घेतले, हळद अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा घेतले. आपले तेल तापलेले आहेत. आता खडे मसाले मी घालते. त्याच्यामध्ये जिरे घालायचे, पेस्ट घालायचे, कांदा लसूण लाल तिखट घालायचे, हळद घालायचे, धनेपूड घालायचे, जिरेपूड घालायचे, किचन किंग मसाला घालायचा, सर्व घालून घ्यायचं. त्याच्यानंतर बाकीचे सर्व मसाले घालून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट, कसुरी मेथी, मीठ घालायचं, कोथिंबीर घालायचं. थोडीच कोथिंबीर घातली मी, वरती घालायला ठेवली आहे थोडी. चांगलं छान भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत मसाला. तर मसाला तेल सोडायला लागला, त्यामुळे मसाल्याने तेल सोडलेलं आहे. छान आपला मसाला भाजलेला आहे. हे आपलं दुधी भोपळ्याचं पाणी राहिलेलं ते घालायचं आहे. मिक्स करायचं म्हणजे त्याचा स्मेल चांगला येतो. त्याच्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. पेलावर घातलेलं मी, आणखी एक पेला घालणार. आणखी एक पेला मी गरम पाणी घालते. चांगली उकळी येऊ द्यायची. तर झाकून ठेवूया एक 5-10 मिनटं. हे सर्व उकळलेलं आहे मसाले घालून जे आपण केलेले ते. त्याच्यामध्ये आता हे आपले कोफ्ते केलेले सोडायचे तळलेले. परत एक 10 मिनिटासाठी झाकून आपलं हे कोफ्ता करी झालेले. त्यात मी मिरच्या दोन टाकते, कोथिंबीर वरून टाकते. आता हे सर्व करण्यासाठी घ्यायचे आहे. मस्त छान सुगंध सुटलेला आहे त्याचा, सुंदर झालेलं आहे. आपली कोफ्ता करी खूप छान झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.